दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील कोपरी गावात पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार छापा टाकून मोठी कारवाई केली. अंमली पदार्थ विभागाने चौतीस वर्षीय विक्रमसिंह अमरसिंह याला ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता दोनशे ग्रामपेक्षा जास्त हिरोईन आढळले. या ड्रग्जची बाजारातील किंमत तब्बल एक कोटी छत्तीस लाख रुपये असून पोलिसांनी ते जप्त केले आहे. चौकशीत पंजाब महाराष्ट्र ड्रग्ज कनेक्शन उघड झाले आहे. पंजाबमधून रेल्वे व ट्रकद्वारे ड्रग्ज आणून नवी मुंबईसह राज्यातील अनेक भागांत तरुणांना विक्री केली जात असल्याचे समोर आले. एका आरोपीला अटक झाली असली तरी या रॅकेटमध्ये अनेक जण सामील असल्याचा संशय आहे. ड्रग्जमुक्त नवी मुंबई अभियान सुरू असतानाही अशा घटना घडत असल्याने पोलिसांनी अधिक ठिकाणी साध्या वेशातील पथके तैनात केली आहेत. संशयित व्यक्ती दिसल्यास तात्काळ माहिती द्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले. प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून इतर आरोपींचा शोध वेगाने सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.